नमस्कार. विचार करा, झाडांना वाचवण्यासाठी लोक स्वतःच्या शरीराची ढाल बनवत आहेत. हो, अशा सामान्य माणसांच्या विलक्षण कथा. आज आपण बोलणार आहोत भारताच्या काही शक्तिशाली परिसर चळवळींबद्दल, जिथे नागरिकांनी पर्यावरणासाठी जे धैर्य दाखवलं ते खरंच अविश्वसनीय आहे.
तर मग प्रश्न हाच आहे की झाडांना वाचवण्यासाठी लोकांनी नक्की काय केलं? म्हणजे जेव्हा एका बाजूला विकासाच्या नावाखाली जंगलं तोडली जात होती, तेव्हा सामान्य माणसं काय करत होती? चला, या प्रश्नाचं उत्तर शोधूया. भारताच्या इतिहासात याच्या अनेक प्रेरणादायी कथा दडलेल्या आहेत. आणि या सगळ्या चळवळींच्या मुळाशी एकच मोठी समस्या होती, पर्यावरण प्रदूषण. म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर आपली हवा, पाणी आणि माती जेव्हा विषारी गोष्टींनी खराब होतात, तेव्हा त्याचा परिणाम थेट आपल्या आयुष्यावर होतो, नाही का? आणि नेमक्या याच धोक्यामुळे लोकांना एकत्र यावं लागलं आणि लढा द्यावा लागला.
पण ही समस्या इतकी मोठी झालीच कशी? म्हणजे पर्यावरणाचा सगळा समतोलच बिघडून गेला. यामागे काही छोटी मोठी नाही, तर बरीच मोठी कारणं होती आणि त्याचा परिणाम अख्ख्या देशावर होत होता.
आता बघा, एका बाजूला आपली लोकसंख्या झपाट्याने वाढत होती, उद्योगधंदे वाढत होते, मग दुसरीकडे शहरं मोठी होत होती, रस्त्यांचं जाळं विस्तारत होतं. या सगळ्याचा प्रचंड दबाव आला तो आपल्या नैसर्गिक साधनसंपत्तीवर. आणि मग काय, मोठ्या प्रमाणात जंगलतोड झाली आणि प्रदूषण एक मोठं आव्हान बनून आपल्यासमोर उभं राहिलं.
पण ह्या वाढत्या धोक्यासमोर नागरिक गप्प बसले नाहीत आणि इथेच गोष्टीला एक वेगळं वळण मिळालं. इथून सुरुवात झाली सामुदायिक प्रतिकाराला. आणि लक्षात घ्या, ही काही फक्त तज्ज्ञांची चिंता नव्हती, हा आवाज होता सामान्य माणसाचा.
सुरुवातीला काही पर्यावरणवादी आणि विचारवंत धोक्याची घंटा वाजवत होते. पण हळूहळू जेव्हा या धोक्याचे परिणाम लोकांना स्वतःच्या आयुष्यात दिसायला लागले ना, तेव्हा त्यांनाही त्याची दाहकता जाणवली. आणि मग काय, पर्यावरणाच्या संरक्षणासाठी एक प्रचंड मोठा आवाज उभा राहिला.
आणि हा प्रतिकार काही एका ठिकाणी थांबला नाही, तो देशभर पसरला. याची सुरुवात झाली बघा 1973मध्ये उत्तराखंडमधल्या चिपको चळवळीने. मग बरोबर 10 वर्षांनी 1983मध्ये कर्नाटकात अप्पिको चळवळीने तोच वारसा पुढे नेला. आणि मग 80च्या दशकात तर नर्मदा, सायलेंट व्हॅली, कैगा अशा मोठमोठ्या प्रकल्पांविरोधात देशभर आंदोलनं सुरू झाली.
बरं, यातल्या काही चळवळी खास करून जंगलांना वाचवण्यासाठीच उभ्या राहिल्या होत्या. आणि याच चळवळी खरंच भारताच्या पर्यावरण इतिहासात मैलाचा दगड ठरल्या.
यामध्ये दोन नावं खूप महत्वाची आहेत, चिपको आणि अप्पिको. या तर प्रतिकाराचं प्रतीकच बनल्या.
1973मध्ये उत्तराखंडमध्ये सुंदरलाल बहुगुणा आणि चंडीप्रसाद भट्ट यांच्या नेतृत्वात चिपको सुरू झाली. तर 10 वर्षांनी 1983मध्ये कर्नाटकातल्या स्थानिक शेतकऱ्यांनी अप्पिको चळवळ उभारली. ठिकाणं वेगळी, वेळ वेगळी, पण दोन्ही चळवळींची प्रेरणा आणि पद्धत मात्र एकच होती, झाडांना वाचवायचं. आणि या चळवळींचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय होतं माहितीये? त्यांची विरोधाची पद्धत. म्हणजे विचार करा, जेव्हा ठेकेदार झाडं तोडायला यायचे तेव्हा तिथले स्थानिक नागरिक आणि विशेषतः महिला पुढे यायच्या आणि झाडांना अक्षरशः मिठी मारून उभे राहायच्या. झाडांना वाचवण्यासाठी त्यांनी स्वतःच्या शरीराची ढाल बनवली होती. किती शक्तिशाली कल्पना आहे ही. ह्या सगळ्यामागे दोन मुख्य उद्देश होते. पहिला, अर्थातच समोर होणारी वृक्षतोड थांबवणं. पण दुसरा उद्देश तो त्याहूनही महत्त्वाचा होता. तो म्हणजे लोकांमध्ये झाडांच्या संवर्धनाबद्दल, पर्यावरणाच्या महत्त्वाविषयी एक कायमस्वरूपी जागरूकता निर्माण करणं. आता फक्त जंगलं वाचवण्यासाठीच नाही, तर विकासाच्या नावाखाली जे मोठे प्रकल्प येत होते त्यांच्या विरोधातही खूप तीव्र आंदोलनं झाली. का? कारण सोपं आहे. या प्रकल्पांमुळे तिथलं स्थानिक पर्यावरण आणि लोकांची जीवनशैलीच धोक्यात येणार होती. आणि ही आंदोलनं वेगवेगळ्या प्रकारच्या धोक्यांविरुद्ध होती, जसं की नर्मदा नदीवरचं सरदार सरोवर धरण, त्यामुळे होणारी जंगलतोड आणि आदिवासींचं विस्थापन याला विरोध झाला. केरळच्या सायलेंट व्हॅलीमध्ये तिथली दुर्मिळ जैवविविधता वाचवण्यासाठी लढा दिला गेला. तर कैगा आणि मंगळूरमध्ये अणुऊर्जा आणि रासायनिक प्रदूषणासारखे जे औद्योगिक धोके होते त्यांच्याविरोधात लोकांनी आवाज उठवला. आणि माहितीये, या प्रत्येक चळवळीला काही खंबीर चेहरे होते ज्यांनी याचं नेतृत्व केलं. नर्मदा आंदोलनाचं म्हटलं की मेधा पाटकर आणि बाबा आमटे यांचं नाव समोर येतं. सायलेंट व्हॅलीमध्ये केरळ साहित्य परिषद आणि वन्यजीव संरक्षक पुढे आले. तर कैगा आंदोलनात डॉक्टर शिवराम कारंथ यांच्यासारख्या विचारवंतांनी पुढाकार घेतला. आणि या सगळ्या प्रतिकाराला यश मिळालं का? तर हो, नक्कीच मिळालं. सायलेंट व्हॅली चळवळ हे त्याचं एक उत्तम उदाहरण आहे. तिथे नागरिकांच्या तीव्र विरोधामुळे सरकारला तो धरण प्रकल्प थांबवावाच लागला. आणि त्यामुळे काय झालं, तर त्या भागातली जी मौल्यवान जैवविविधता होती ती वाचली. हे खरंच नागरिक शक्तीचं एक मोठं यश होतं. तर मग या सगळ्या चळवळींमधून आपण काय शिकायचं? कोणता महत्त्वाचा धडा मिळतो? फक्त आंदोलनं करणं पुरेसं आहे का? नाही. आंदोलनं खूप महत्वाची आहेत, यात शंकाच नाही. पण खरा आणि कायमस्वरूपी उपाय कशात आहे, तर तो आहे व्यापक जनजागृतीमध्ये. जेव्हा प्रत्येक नागरिकाला हे मनापासून पटेल ना की पर्यावरणाचं संरक्षण किती महत्वाचं आहे, तेव्हाच खरा बदल घडून येईल. एक वाक्य आहे, पर्यावरणाचे रक्षण हे त्यांचे आद्य दैवत आहे. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की जेव्हा पर्यावरणाचं रक्षण करणं हे लोकांचं पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं कर्तव्य बनतं, तेव्हा ते त्यासाठी निस्वार्थपणे काम करतात. आणि हीच भावना या सगळ्या चळवळींच्या मुळाशी होती.
आणि शेवटी प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी हाच आहे की या ऐतिहासिक चळवळींकडून प्रेरणा घेऊन आजच्या काळात, आजच्या जगात पर्यावरणाचं संरक्षण कसं करता येईल, याचं उत्तर शोधणं ही आजच्या काळाची सर्वात मोठी गरज आहे.